नमस्कार, मी भारती, Shreya's kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत खारी शंकरपाळी, एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत, सगळ्यांना आवडतील अशा खुसखुशीत एकदम. हे बघा अशा. चला तर आपण साहित्य बघून घेऊ. इथं मी 3 वाटी मैदा घेतला. ह्या वाटीने मी 3 वाटी मैदा घेतलाय. इथं थोडेसे 4 काळे मिरी आणि थोडेसे जिरे मी फक्त थोडेसे मिक्सरला फिरवून घेतलेत. इथं चवीनुसार मीठ, ओवा घेतलाय मी, तळण्यासाठी तेल घेतले. हे आपण पीठ मळून घेऊ. ह्यात मी आता 3 वाटी मैदा घेतलाय. त्यामध्ये आपण थोडेसे जिरे टाकू, 1 चमचावर जिरे आणि 4 काळे मिरे असं मी मिक्सरला फिरवून घेतले. तुम्हाला जिरा पावडर टाकायची तर तुम्ही टाकू शकताय. मी थोडेसे मिक्सरला लावून घेतलेले. 1 चमचा मी ओवा टाकते. चवीनुसार मी मीठ टाकते. असं थोडंसं मिक्स करून घेऊ. आपण हे 3 चमचे मी तेल घेतले मोहन गरम करण्यासाठी, आपण त्यात मोहन टाकण्यासाठी. असे कडकडीत मोहन करून घेऊ. हे बघा, हे आपलं नाश्त्याच्या चमच्याने मी 3 चमचे तेल घेतले. हे बघा, असं हे पिठात आपण घालून घेतलं तेल. हे चमच्याने अगोदर सगळीकडे हलवून घेऊ, कारण हाताला ते चटके भाजणार. गरम तेल आहे. हे आपण मोहन घातलेलं हे पीठ असं चोळून घेऊ. म्हणजे मोहन आपण टाकलेलं सगळ्या पिठाला लागेल. हे सगळं चोळून घ्यायचं आपण छान. हे बघा, हे असे त्याची मूठ वळली पाहिजे. आपलं मोहन बरोबर झालंय. आपण आता पीठ मळून घेऊ.
हे असं थोडं थोडं पाणी घालून आपण हे पीठ मळून घेऊ. जास्त पातळ गोळा करायचा नाही आपल्याला, घट्टच ठेवायचं. हे बघा, आपलं पीठ आता मळून तयार आहे. एकदम घट्ट असं पीठ आपण मळलंय, जास्त पातळ पीठ मळायचं नाही. हे आपण 5 मिनिटासाठी बाजूला ठेवून देऊ. हे आपण आता 4 गोळे ह्याचे करून घेऊ. हे आपले 4 गोळे आता तयार आहेत. हे गोळे आपण आता लाटून घेऊ. हे बघा, ह्याचे असे, ह्याला काही पीठ, तेल, सुकं पीठ किंवा तेल लावायची गरज नाही, आपलं मोहन छान आहे. त्यामुळे हे असं व्यवस्थित लाटून घ्यायचं, हे खाली चिकटत नाही. हे असं छान लाटून घ्यायची एकदम पोळी त्याची. हे बघा, अशा आकाराची आपली पोळी तयार आहे. आता हे आपण कट करून घेऊ. हे साईडचे आपण काट अगोदर काढून घेऊ. तुम्हाला जशा आकाराचे कट करायचे तसे तुम्ही घेऊ शकताय. आता आपण थोडंसं मळलेल्या पिठातलं थोडंसं पीठ टाकून बघू तेल कडलंय का. आपल्याला जास्त कडकडीत तेल नको आहे. थोडासा आपण गॅस कमी करून घेऊ. ते गोळा पटकन वर आलाय, आपलं तेल कडलंय. हे बघा, छान अशा फुगलेत. हे बघा, आपल्या शंकरपाळ्या आता तळून तयार आहेत. आपण अशा काढून घेऊ.
हे बघा, आपल्या शंकरपाळ्या सगळ्या तळून तयार आहेत. तुम्ही पण नक्की करून बघा अशा एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत शंकरपाळ्या. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.